सावंत यांना मी बोलवतोय. ह्या ठाण्यातील लेखिका असून त्या MCom शिक्षित गृहिणी आणि दोन मुलींच्या आई आहेत. त्यांच्या लिखाण प्रवास कॉलेजमधून सुरू झालेला असून 2013 पासून त्यांनी लघुकथा आणि लेख लिहायला सुरुवात केली. त्यांचे लेखन मॉक्सप्रेसो, प्रतिलिपी, your code अशा विविध ॲप्सवर प्रसिद्ध झालेले आहेत. त्यांच्या कथा काव्यानंद पुणेच्या दिवाळी विशेषांकात आणि वेल्वेट कविता या विशेषांकात प्रकाशित झालेल्या आहेत. वाचे बर्वे कवित्व आणि म्हणींचं म्हणणं या काव्यसंग्रहात त्यांच्या कविता समाविष्ट असून वाचकांच्या भावविश्वाशी जोडले जाणे हे त्यांचे लेखन समाधान आहे. तर मेघना सावंत.
नमस्कार. एक your code नावाचं ॲप आहे, त्याच्यावर लिहिताना आम्ही सध्या एक उपक्रम आहे की मराठी प्रसिद्ध गीतांच्या मुखड्यावरून आम्ही आमच्या कविता लिहितो. तर त्यातलीच एक कविता, आपलं प्रसिद्ध भक्तिगीत देहाची तिजोरी ह्या गाण्यावर मी कविता लिहिलेली आहे. देहाची तिजोरी भक्तीचाच ठेवा, उघडदार देवा आता उघडदार देवा. असे सर्व तरी कळेना मन का उदास, काय चिंता जाळी हेच कळेना मनास. दार हृदयाचे उघडून भक्ती मार्ग द्यावा, उघडदार देवा आता उघडदार देवा. जरी न दिसे आसपास तरी तो व्यापून, त्याच्या कृपेचा आधार मनाला आतून. मिळो शांती समाधान असा मार्ग धावा, उघडदार देवा आता उघडदार देवा. दिसेल प्रत्येकाच्या आत जेव्हा देव, समजावे मिळाली अंतरीची ठेव. सत्कर्माने देहाचा गाभारा उजळावा, उघडदार देवा आता उघडदार देवा. धन्यवाद.